नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सुधीर कुंजबिहारी सिंह यांची 12 जानेवारी 2024 रोजी नालासोपारा पूर्व संतोष भवन, गोराईपाडा येथे निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत 12 आरोपींचा समावेश असल्याचे समोर आले आहे. पेल्हार पोलीस ठाण्याच्या क्राईम डिटेक्शन टीमने यापूर्वी 7 आरोपींना अटक केली होती. आता आणखी 2 आरोपींना गजाआड करण्यात यश आले आहे. पकडलेल्या आरोपींची माहिती: रोहन सिंह, वय 28, अखिलेश यादव, वय 24. दोन्ही आरोपी तमिळनाडू आणि उत्तर प्रदेशमध्ये लपून पळत होते. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर पेल्हार पोलिसांनी त्यांना अटक केली. अद्याप या प्रकरणातील 3 आरोपी फरार आहेत, ज्यांचा शोध सुरू आहे. कारवाईत योगदान. या यशस्वी कारवाईसाठी क्राईम डिटेक्शन ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण आव्हाड यांच्या माहितीचा उपयोग करण्यात आला. प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन पवार करत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कांबळे, दुर्गा चौधरी, शकील शेख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. टीम सदस्य रमेश बागचौरे, तुकाराम भोपले, योगेश देशमुख, तनाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, मिथुन मोहिते, रवी वानखेडे, किरण आव्हाड, राहुल करपे, दिलदार शेख, अभिजित नेवारे, अनिल साबळे, शरद राठोड यांचा विशेष सहभाग होता.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.